धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आज या ठिकाणी आपले काही शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांना आपण ट्रॅक्टरची माहिती द्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्याबरोबर सगळे लहान मंडळी पण आलेले आहे देवाच्या दर्शनासाठी. झालं का दर्शन?
नाही, जायचे.
बर, म्हणजे अगोदर तुम्हाला दुकान बंद होईल म्हणून तुम्ही अगोदर आला. तर मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्या ह्या दुकानाला भेट दिली त्याबद्दल तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी तुम्ही ट्रॅक्टर बघण्यासाठी आला, कशासाठी आला तुम्ही?
ट्रॅक्टर बघण्यासाठी आलेलो आहे आम्ही.
तुम्ही?
ट्रॅक्टर बघण्यासाठी.
पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी.
बर बर.
फर्स्ट पांडुरंगाचं, सेकंड ट्रॅक्टर.
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला माहिती मी देतो की खरोखरच हा जो ट्रॅक्टर आहे, आता तुमच्याकडे शेती काय आहे, कशाची?
शेती आहे 3.5 एकर शेती.
हा, कशाची काय आहे पिकामध्ये?
काय आपले हे गहू, हरभरे.
बर बर. काय झालेलं आहे बघा, काळाच्या ओघामध्ये 20 एकर 30 एकर अशी शेती राहिली नाही, बरोबर? मग आता त्या शेतीला तुमच्याकडे किती आहे म्हणला?
3.5.
3.5 एकर. आता मला समजा एखाद्या माणसाला जर 5 एकर शेती आहे आणि त्याला 2 मुलं आहेत, तर अडी अडीच एकर झाली की नाही? मग मला सांगा, आता त्याला जर सांगितलं एक 60 HP tractor घे किंवा 40 HP घे, तर तो काय म्हणतो, हा ट्रॅक्टर घेऊन मला शेतामध्ये करायचा आहे काय नेमकं? तर तो त्याला परवडेबल नसतो. मग तो छोटा ट्रॅक्टर शोधत होतो आणि छोट्या ट्रॅक्टर मधल्या किमती पण आज बघितलं मार्केटमध्ये तर 5-6 लाखाच्या पुढे आहेत. तर आपल्याला विषय काय घ्यायचा आहे की हा ट्रॅक्टर आपण 2.5 फुटे आहे, शेतीची 2 बैलाची सगळी कामं करणार आहे. पूर्वी कशाने शेती होत होती, काय वाटतं?
बैलानं.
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 मग तुम्हाला आता बैलाच्या ताकदीचा जर एखादा ट्रॅक्टर दिला तर होईल का शेती?
हा, होईल ना, होणार.
तर मित्रांनो, म्हणजे हा बैलाच्या ताकदीचाच ट्रॅक्टर आहे, सांगायचा मुद्दा. आणि राहिलेल्या वेळामध्ये तुम्हाला ऊसाची भर लावेल, फनपाळी पास करेल. आणि आम्ही एक अशी 2018 सालामध्ये आपल्याकडे इलेक्ट्रिक गाडीची डीलरशिप होती आणि आज आपण काय करतोय की चार्जिंगची गाडी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला जवळजवळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. की आता हे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर बरोबर हा रोटर आहे, या इकडे दाखवतो तुम्हाला. तर हा रोटर आपण रिव्हर्स फॉरवर्डचा देतो, म्हणजे तुम्हाला शेतीची मेहनत ह्यानं होईल. हा रोटर उलटून टाकला तर तुम्हाला जाग्याला माती सोडतो. त्यानंतर ह्याला PTO ला 540 आणि 1000 RPM आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ही डम्पिंग ट्रॉली सिस्टीम आहे आणि अशा पद्धतीनं PCDC liver आहे. बऱ्याच गोष्टी ट्रॅक्टरमध्ये चांगल्या आहेत की जेणेकरून 6 घेर आहेत, 3 स्लो आणि 3 फास्ट. त्यानंतर तुम्हाला सांगतो की इथं वेट दिलेला आहे, 6-16 टायर आहे, म्हणजे हाईट कमी आहे. रुंदी तुम्ही वाढवू शकता ह्याची. जर एखादा शेतकरी म्हणला ह्याची 2.5 फूट म्हणजे फार कमी रुंदी होती, तर हे वाढवू बी शकता. तुमचं काय प्रश्न आहे अजून सांगा.
नाही, मग काय प्रश्न नाही काय एवढं.
तर ह्याच्याबरोबर आपण हे रेझर देतोय बघा, हे तर रेझर पण आहे.
हा रेझर देतो. तर त्यानंतर फनपाळी मी तुम्हाला दाखवतो या इकडं. स्कीम मध्ये नाही देत बरं का. पेरणी यंत्र आहे, फक्त तुम्हाला दाखवलं.
पेरणीचं यंत्र आहे ना?
हा, पेरणी यंत्र पण आहे.
ऑल सगळं बाजरी, गहू,
सगळं सगळं, हा सगळं सगळं. तुम्हाला हे अवजार आहे. तर अशा पद्धतीचा अवजार तुमच्या कपाशीमध्ये, भैया जरा हलवून गाडीवर आहे थोडं, दोन दोन मिनिटं. तर या ठिकाणी हे अवजार पण आपण तुम्हाला देत आहोत. अशी हे सगळ्याची गोळाबेरीज काढली तर 4,95,000 रुपये किंमत होती, पण आपण एक ऑफर म्हणून 3,95,000 रुपयाला देतोय आपण तुम्हाला. तर अशा पद्धतीनं तुम्ही आला, माहिती घेतली त्याबद्दल धन्यवाद. तुमचं गाव कुठलं म्हणलं?
अकोले.
तालुका, जिल्हा?
अकोले तालुका, अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. तिकडल्या भागात सुद्धा आपण दिलेत, राहुरीला वगैरे त्या भागात ट्रॅक्टर.
राहुरीला दिलेलं आहे का?
हो, राहुरीला म्हणजे आसपास 60 ट्रॅक्टर विकलेत आपण आतापर्यंत.
आणखी? आणि इन केस याचा काय ट्रबल वगैरे आला तर मेंटेनन्स
सगळं आपल्याकडं तुम्हाला सांगतो, याला ग्रीवचं इंजिन आहे. आणि हा ट्रॅक्टर म्हणजे कसा आहे, किराणा दुकानात सुद्धा हे जे स्पेअर पार्ट मिळतील, म्हणजे एवढा ह्याला ग्रीवचं इंजिन असल्यामुळे कुठेही पार्ट ह्याची भेटतात, त्यामुळे काय अडचण नाही.
सर्व्हिसिंग कुठं पण होऊ शकते का?
त्याला आपल्याला पहिलं रिक्षाला इंजिन होतं बघा, किंवा सूरज बुलेटला इंजिन होतं, ते ह्याला इंजिन आहे 15 HPचं. आणि गिअरबॉक्स सुद्धा एक नंबर आहे. सगळे पार्ट अवेलेबल आहेत. तर ह्याला कसं असतंय, कंपनीतर्फे तुम्हाला 1 वर्षाची वॉरंटी येते आणि काय होतच नाही.
याची काही गॅरंटी वॉरंटी?
जरी झालं मेजर प्रॉब्लेम तरी तुम्हाला सगळे पार्ट वगैरे भेटतात आपले. अजून ह्याची डिलिव्हरी फ्री आहे तुम्हाला.
याची डिलिव्हरी वगैरे? डिलिव्हरी?